अरे पोरा पोरा, देवारका देवारका देवारकाला तू एकदम देवारकाला. काम आहे, काम आहे, जरा ये पोरा, एक काम करतो का माया?
बोल बोल मावशी, बोल बोल, काय काम आहे, काय काम आहे, बोल बोल. नक्की काम करीन तुम्ही. मला सर्वांना मदत करायला खूप आवडते मला.
अरे पोरा पोरा, ए पोरा, पोरा म्हणा, अरे माये म्हणा मा पोरी फोन आलता जरा ती तब्येत नाही बरी ना, ती घरा जावाय म्हणा. मग पोरी घरा जावाय तर माये ए मच्छी टोपला आहे ते तू विकील का जावन? बोल, विकील विकील का? तेवढं मला मदत कर म्हणा. आई मच्छी विकून दे फक्त, नाही ते मच्छी खराब होऊन जाईल. तर मी आई लगेच येते 2-4 तासान, तर तेवढी ते मच्छी विकून दे बरं पोरा, बस तेवढं सांगते, तेवढं सांगते.
बस का मावशी, एवढीच गोष्ट ना? नक्की नक्की मच्छी विकणार, नक्की मच्छी विकून देतो मी. अख्खी गावान मच्छी घेऊन फिरन, डोक्यावर टोपला घेऊन फिरन तुम्ही माझ्या डोक्यावर ना मच्छी विकून देईन तुम्ही खरंच विकून. जा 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 तू पोरी घरे जा, पोरी पोरी काळजी घे, काळजी घे, जा जा मावशी, पोरी घरे जा. अरे काय काय गजनेदा गजनेदा, ये बाय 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 बाई माणसं काम आहे डोक्यावर टोपली घेऊन मच्छी विकाय आपलं काम आहे का? हा, काय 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 रा, हा काय रा गजनेदा. अरे जगण्या जगण्याला माहिती ना मावशीला अडचण झाली, अडचण झाली, ते बिचारी पोरी तब्येत नाही बरी ना, त्या करते मग मा कर्तव्य आहे, मला मदत करणं खूप आवडत आहे. ओके ओके, जमते जमते जमते. अगं मावशी मावशी, पण भाव काय, भाव काय? पापलेट पापलेट नाही, पापलेट ना, भाव काय पापलेट आहे?
पोरा पोरा, पापलेट मोठे आहेत ना, मोठे आहेत ना, तर 100 रुपयाला एक पापलेट. दोन पापलेट कोण मला 200 रुपये, चार पापलेट 400 रुपये आहे. तू करून विक.
हो हो, मा फुल प्रयत्न करेन, पण तर काय काही माहिती का, मा मच्छी घेताना काही आहे तेवढाच भाव देत नाही लोक, कमी जास्ती करू मागतात, तर मग आम्ही काय काय करू बोल.
कमी जास्त केला ना, कमी जास्त केला ना तर जाऊ दे, लॉस तर लॉस. 150 रुपयाला दोन देऊन टाक, 150 रुपयाला दोन देऊन टाक मग पोरा.
वा वा मावशी, जमते जमते जमते, नक्की आम्ही विकून देऊ. ओके ओके, जमलं जमलं मावशी, जमलं, एक नंबरमध्ये जमलं.
पोरा पोरा, तू खूप उपकार हं, खूप खूप ते तुम्ही नक्की म्हाताऱ्या माणसाला मदत केली, खूप खूप धन्यवाद. मा आशीर्वाद आहे पोरा, तुला मस्त की चांगली पोरी भेटू दे, हेच मा आशीर्वाद आहे. हा हा.
बस का मावशी? वा वा वा, गजनेदा एक नंबर वाटतंय काय आमचा गजनेदा मच्छीवाला एक नंबर. <laughs> मच्छी घ्या मच्छी, गजनी मच्छीवाला, पापलेट घ्या पापलेट, मस्त की ताजे ताजे पापलेट. आता समुद्रातून काढून आणले, मस्तपैकी समुद्रातून काढून आणले, मस्त झालं लागले पापलेट. आताच बोटालाय बोटालाय, मस्त बोटालाय. <laughs> गजनेदा एक नंबर. मच्छी घ्या मच्छी, ताजी ताजी मच्छी, गजनी पापलेटवाला, पापलेटवाला, पापलेट घ्या पापलेट, मस्त की पापलेट, ताजी ताजी पापलेट, चविष्ट पापलेट, तळून खाया, भाजी करून खाया, मस्त खाया, पापलेट पापलेट घ्या. <laughs> आला पापलेटवाला, गजनी, गजनी झाला पापलेटवाला. काय रे गजनी, ओ गजनी, मस्त धंदा दुखलाय रे, कौशन धंदा चालू केला पापलेट विकवाया?
ए गजनी लावू नका, गजनी लावू नका, काय पण म्हणू नका, समजलं ना? गजनी कोणाला मदत करवा करते धंदा चालू केला, नुसतं का नाही, नुसतं गजनी धंदा चालू केला. एका मावशी, मावशी ती पोरी तब्येत बरी म्हणून देऊन सांगला गजनीला, माय पापलेटांना ते विकून आणा, विकून आणा, गावभर फिरणं, विकून माय पापलेट ती काय, त्या तिच्या पोरी तब्येत नाही बरी ना, त्याकरता म्हणा गजनीला देऊन पापलेट पाठवलाय. ते काय नाही, तुम्ही नुसतं दात काढता, दात काढता, काय पण बोलता. आपल्याला माणसं काही हाय, हाय, मजबुरी आहे ती, हे करून का, गजनीला सगळं मदत करते म्हणतो गजनीला पापलेटवाला बोलला.
गजनी, गजनी, सॉरी, सॉरी, आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही तुला हसलो, आम्ही मजाक उडवला. सॉरी, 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 गजनी.
गजनी माझ्या म्हणून सॉरी.
हो का गजनी, मला माहिती नव्हतं की तू कोणाला मदत करवा करते आज पापलेटवाल्या धंदा दुखला म्हणजे आम्हाला वाटलं तू स्वतः धंदा चालू केला का पापलेट विकवाय म्हणून आम्हाला ते म्हणजे की म्हणजे रेडीच जास्ती करून येतात ना आपल्या गावात मच्छी घेऊन, तर म्हणजे तू धंदा चालू केला नाही हे वाटलं मला, त्याकरता मी बोलली. हो, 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 बोलली, हो, हो, बोलली. तुझ्या मनाने चांगला आहे रे गजनी. काय नाही, माणसं आहेत, माणसाकडून चुकी होतेच. आता तुम्ही मला बघलं तर पापलेट विकताना तुम्हाला थोडी माहिती ती स्टोरी काय आहे ती, पण आपल्या जगण्याने स्टोरी सांगितली तेव्हा तुम्हाला कळलं की अशाला असं आहे. तर तसं जाऊ दे बाजूला सर्व. तुम्हाला पाहिजे का भाजीला पापलेट बघा, 200 रुपयाला, 200 रुपये जोडी पापलेट, चार घेतले ते 400 रुपये होते, म्हणजे 100 रुपयाला एक पापलेट. बघा, तुम्हाला पाहिजे का पापलेट बोला. अरे बापरे, जाम महाग आहेत पापलेट बाबा, आम्हाला नाही परवडणार एवढं महाग. कमसे कम काही कमी जास्ती करतो थोडीफार. अगं ग, पापलेट साईज तर बघ, किती मोठी मोठी साईज आहे पापलेट ही. साधी सुधी नाही पापलेट मला, मोठी मोठी पापलेट आहान.
हो, दिखतं दिखतं ना मला, एकदम छान मस्त मोठी मोठी पापलेट आहान, पण जाम महाग आहे ना, नाही आवड परवडणार बाबा, आवड नाही परवडणार, आवड महाग नको मला.
नको नको गजनी, गजनी, आम्हाला नको पापलेट. गावन जा, गावन जा, पुढे पुढे कोणतरी घेतील बघा. आम्हाला नको पापलेट, आमच्या घरात केले भाजी. आज आमच्या घरात बोय आणले, बोय, बोय. अगं होय पिंकी, पिंकी, तू तर घे ना पापलेटा. तुला आवडतं ना जाम पापलेटा खावाला? हो हो गजनी, आवडतं म्हणा, जाम पापलेटा आवडतं, पण आमच्या घरात आज मटण नाही, मटण बनविले, पापलेट काय करू? नको नको नको, आज नको. नको तर नको बाबा, मन माना काय, मी विचारा काम केलं बाबा, मस्त ताजी ताजी पापलेट हान. ते मावशीला आज मदत करा का तुम्ही आज पापलेटवाला झाला आहे ना. काय पिंकी, पिंकी, मग काय लगीन बिगीन विचार आहे का नाही तुया? लगीन बिगीन करणार गेला का नाही समजा? नाही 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 गजनी, गजनी, लग्नाचा विचार नाही सध्या मिळत. बघ कुठे चांगला मुलगा भेटला तर करून टाकेन मग. अगं अगं, तू डोळ्यासमोर मुलगा दिसत नाही का? मिसतो. अरे गजनी, गजनी, काय बोलतो? हा, हा, तू तोंडाच्या तोंडा जरा जोराने बोल ना. काय ना, काय ना, असंच बोललो की तुम्ही मच्छी बरं घेत ना, तर दुसरीकडे जातो असं. ओके, ओके, चालते मग, हं, चालते. हिला तर पटवाच लागेल म्हणा. ही मस्त आहे रे, भारी विकते ही.
अरे गजनी, गजनी, चल चल, लाईन मारा बंद कर. माहिती तू पिंकीवर मरते तो.
गजनी, गजनी, best of luck, best of luck. तुझी सर्व पापलेट विकू दे. Thank you, thank you Pinky. Welcome my friend Gajni. होय, मला फ्रेंड बनलं, फ्रेंड बनलं. आता फ्रेंडपासून लवकरच तिला बायको बनवावं लागेल म्हणा.
हो, चल, चल, स्वप्न नको बघू जास्त. चल, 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 बाबा, बी साईडला जाऊ, चल, विकवायला पापलेट कोण घेते काय आहे?
काय काय गजनीला गेला विचारलं की आमचं लगीन करते काय? हा, नक्की काय आहे, काय आहे गडबड, काय आहे? हा, काय गडबड आहे? हा, गजनी गजनी आवडते तुला?
काय माहिती मला असं काय माहिती नाही, मी त्याला मित्र मानते फक्त. तिचं काय नाही, त्या पलीकडे काय मिळालं नाही. अगं हांग हांग, आम्ही ते मैत्रीण हाव. आणि नाही तर काय नाही, तर काय नाही. मन में लड्डू फुटा. ए म्हणा, चिडवू नको, चिडवू नको. माया अंगाई आग नको करू. मी बोलली ना, नाही तर काय नाही, तर काय नाही म्हणजे नाही नाही, समजलं ना? हो का, मस्करी केली, मस्करी केली. रागू नको, रागू नको, चिडवू नको. अरे पोरा बाई पोरा, इथे कुठे मच्छी घेऊन आला, मच्छी घेऊन आला? हा, आम्हाला मच्छी चालत नाही, मच्छी चालत नाही. हा, आम्हाला मच्छी आवडत नाही अजिबात, आम्ही खात नाही मच्छी. अरे किती वास येतो, किती वास येतो मच्छीचा. आम्हाला मच्छी आवडत नाही, आम्ही शुद्ध शाकाहारी माणसं.
अरे काकंदो काकंदो, गपसुऱ्या गपसुऱ्या, नाही खात वगैरे ना. तुम्हाला काय तोंडात घालली का मच्छी तुमचे? हा हा, नाही आवड मच्छी तर जाय पला पला, नको थांबू मग. हा हा, आमचा गजनादा कोणाला मदत करू का मच्छी विकते काय मजबुरी आहे म्हणून. हा, एक मावशी मजबुरी आहे म्हणून ती करते. आमच्या गजनादा मच्छी विकत फिरताय.
ए बारीक आहे, बारीक आहे, नीट बोल, नीट बोल बाबा, जास्त बोल नको. अरे अरे मोठे माणसाला का बोलवा, हेच का शिकवलं तुझ्या बापान?
ये ये रे रे वगैरे वगैरे नुसतं काहीतरी राहील ना, कारण म्हणतो आमचा गजनी आहे ना, गावाचा हिरो हा, हिरो समजलं ना? सगळा मदत करणारा माणूस आहे. त्याला हे करू नका. तुम्हाला नाही मच्छी आवडत ना तर तुम्ही नका थांबू नका, जाऊ शकता तुम्ही.
हो सरपंच साहेब, सरपंच साहेब, चुकलं चुकलं आमचं, चुकलं चुकलं आमचं. हो, आम्ही शांत, आम्ही बसलो बसलो, झाडाखाली बसलो, शांत बसलो आम्ही. आम्ही काही नाही बोलत आता. हो, I am okay.
हो हो काकंदो, ओकेच रे.
घ्या सरपंच साहेब, मस्त ताजी ताजी मच्छी घ्या, मस्त की मस्त आहे, एकदम एकदम मस्त, एकदम ताजी मच्छी आहे. 200 रुपयाला दोन पापलेटा, 200 रुपयाला दोन पापलेटा, 400 रुपये चार पापलेटा, मस्त की ताजे, एकदम ताजी पापलेटा सरपंच घेऊ शकता तुम्ही मस्तपैकी. बघा, बघू शकता, एकदम चांगल्याने टटोळी पापलेट आहेत.
अरे गजनी गजनी, कौशी धंदा चालू केला पापड? मस्त आहे, छान ना पापड, एकदम ताजी वाटतं पण एकदम पापड. कौशी धंदा चालू केला?
अरे सरपंच काका, काय सांगू, काय सांगू, एक मजबुरी मुले आम्हाला एक पापड विकू लागले नाही का. मावशी मावशी झाडाखाली बोलतात, आम्ही गेलतो होतो तर जर मावशी बोलली, माझ्या पोरींची तब्येत नाही बरी, तर माई म्हणतं मला मला जाम 3-4 तास लागतील, माझ्या पापडा खराब होतील, तर प्लीज अंत पोरा अंत पापडा विकून देईल का? तर मी मावशीवर जाम दया आली, तर मी सांगलं चला मी गावात फिरते आणि डोक्यावर टोपला घेऊन ना पापडा विकीत आहे आहे बोललो. ही कहाणी आहे सरपंच साहेब.
वा वा गजनी, वा वा वा, तू तर खरंच मा मन जिंकलं. तू अख्खी गावाला मदत करतोय ना, या ऐकून तर मा आणखीच एकदम तू कौतुक करावं वाटलं. तू टेन्शन नको करू. अख्खी पापडे किती बोल, मी अख्खी पापडे घेते. उद्या आमच्याकडे पाहुणे येणार केले, बरीच पाहुणे येणार केले, तर मला मच्छीच घ्यावं पण होती नाही. ताजी मच्छी आणि मस्त मोठी मोठी पापलेट हन. किती हन बोल गजनी, गजनी बोल बोल, किती हन? मावशीन तुला हांगलेल ना ते मावशीन काही विकवा काय ते तर काय बा भाई बोल.
वा वा गजदादा, एक नंबर काम केलं तुम्ही हा. वाटलं वाटलं, सलूट आहे, सलूट आहे तुका मला. तू हर कोणा कोणाला मदत करते. वा वा. आज तुला गावात लोक म्हणजे हसली असतील, काय पण बोलली असतील, पण तू कोणाला हे नाही करता. उलट तू मस्त की त्या मावशीला मदत केली, छान वाटलं एक नंबर. पोरा पोरा, मस्त काम करते बाबा. आम्ही काय काय पण बोललो रे, सॉरी सॉरी बाबा. पोरा, छान उत्तम काम तुझ्या.
मग मग काकंदो, पहिला तुम्ही काय पण बोलता त्या अगोदर पहिला काहीतरी ऐकून घ्या, ऐकून घ्या, मग मग बोला बोला बोला. मी तर बारका आहे बघ, तर मी तुम्हाला बोलते, मी शिकवते. हो हो.
हो हो, तू मोठा माणूस, मोठा माणूस बाबा.
हो हो, तुम्ही घ्या सरपंच काका, एक नंबर, एक नंबर. तुम्ही सगळी पापलेट केली ना, ते मावशीला मदत पण होईल, ते घेऊन टाका तुम्ही. 4000 आहे पापलेट, पण तुम्हाला 3500 रुपयाला मी देऊन टाकते अख्खी टोकरी, अख्खी अख्खी टोपली देऊन टाकते 3500 रुपयाला.
अरे बस का, बस का गजनी, हा नको कमी, काय कमी नको करू. 4000 ना, 4000 रुपये तुला रोख देते बाबा. मग अख्खी टोकरी मध्ये देऊन टाक, टोपली अख्खी देऊन टाकू ना पापलेट की मस्तपैकी. आणि ते मावशीला पण मदत होईल जरा बिचारीला.
वा सरपंच साहेब, एक नंबर, एक नंबर. तुम्ही देवासारखे आले आणि तुम्ही अख्खी टोपली घेतली, खूप आनंद झाला. आता त्या मावशीला मी मस्त पैसे नेऊन देते. आता येईल मावशी ते झाडाजवळ, मी चालत जातो आता. तुम्हाला ही टोपली अख्खी देऊन ओके ओके मध्ये. खूप खूप आभार तुमचे सरपंच साहेब, तुम्ही अख्खी टोपली घेतली पापलेट मच्छाची.
अरे गजनीदा, गजनीदा, चल चल लवकर, ती मावशी वाट बघते, चल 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 लवकर, चल चल, नाही ती आपल्या शोधी शोधी फिरवाई गावन. पोरंद पोरंद, खूप मेहरबानी आणि खूप आभार. विकली का, विकली का पापलेटा? झाली का विकून? अख्खी टोपलीच विकली का पापलेट? ये विकली का, विकली का पोरंद? जाम खरंच बारी पोरंद तुम्ही आहे, मा आशीर्वाद, हे डोकरी आशीर्वाद आहे तुमचं कल्याण हो, चांगलं हो तुमचं.
मावशी, मावशी, टेन्शन करू नको, सगळी पापलेट विकली. आमच्या गावांचे सरपंच एकदम दयालू माणूस आहे. ते घरा काय पाहुणे येणार केलती ना, गावान मी बरेच फिरलो पण कोणी पापलेट घेवा तयार नाही, कोणी गेलं आमच्या घरा भाजी केले, नेम केले, तेम केले नाही बोलो. मी बरेच गावान फिरलो पण नेमकं सरपंच साईड साईड बाजूला गेलो होतो, सरपंच नेमकं होतं तटं, तर नेमकं ते बोललं की आमच्या घरा पाहुणे गेला येणार केले ना, तेव्हा आमच्या जवळची सगळी पापलेट गेली ना, 4000 रुपयाला अख्खी तुमची टोपली विकली पापलेट, 4000 रुपये मिळलं. त्याला मी साडेतीन सांगितलं तर कमी बरं 500 रुपये कमी दे, पण ते नाही सांगलं नाही. अंत मावशीला अंत मदत मातर्फे अंत ते 4000 रुपयाला पुरे टोकरी गेली पापलेट आई.
हो हो, आमच्या गजनीदा एक नंबर आहे. मावशी, मावशी, एक नंबर गजनीदा आमचा. हा हा, मस्त डोक्यावर पापलेट घेऊन मस्त बोलत होता. ए पापलेट, पापलेट, गजनी पापलेट घेता का पापलेट? मस्त की ताजी ताजी पापलेट.
मावशी, मावशी, हे घे तुमचे पापलेट आहे पैसे 4000 रुपये.
अरे पोरा पोरा, आवडू नको, आवडू नको. तुम्ही जाम मेहनत केली. तुम्ही डोक्यावर टोपली घेऊन तू गावभर फिरला पापलेट होतं. हे माणसं तुला 1000 रुपये ठेव, 3000 रुपये दिवस म्हणा. पोरा पोरा, बस झालं, बस झालं म्हणा, 3,000 रुपये दे बस, तिथे तुला ठेव पोरा.
अगं मावशी, मावशी, तू पोरी तब्येत काही आता तब्येत काही बरं वाटलं का पोरीला? हा, तू पोरी तब्येत नाही बरी म्हणून मी ना माय पैसे करते नाही, तू पापलेट विकून दिली, तुला मदत म्हणून विकून दिली. बस का, या हे पैसे नको बोलू मावशी.
हो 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 हो, पोरी तब्येत एकदम मस्त आहे, व्यवस्थित आहे, टकाटकमध्ये आहे. पोरा जाम जाम भारी माणूस आहे रे बाबा, तू सारखी माणसं आहे जगणं आता कमी होत चालली बाबा. हे माणसं तर नाही भेटत आता. खरं देव माणूस, देव माणूस, एकदम देव माणूस, सगळ्या मदत करणारा माणूस आहे. ते कल्याण हो, तर चांगली पोरी भेटू दे.
बस का मावशी, एवढंच का? अरे मदत, आपलं मदत करणं आपलं कर्तव्य आहे. हाय, नमस्कार मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल पण दाबा आणि AK धडाकेबाज चॅनलला नक्की सपोर्ट करा. Thank you so much YouTube family.